तेलकामठी येथील विनोबा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय 2 जानेवारी 2025 रोजी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विषयक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सावनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना UPSC परीक्षेच्या तयारीसाठी आवश्यक अभ्यास पद्धती, नवीन तंत्रज्ञानाचा वापर व मोबाईलच्या योग्य उपयोगाविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला विनोबा एज्युकेशन सोसायटीचे सचिव, व्हॉइस ऑफ मीडिया नागपूर जिल्हा अध्यक्ष तसेच प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वांढरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन हळदे सर यांनी व्यक्त केले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील शिक्षक व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांविषयी नवीन दृष्टिकोन व प्रेरणा मिळाली.